शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आज palgharमध्ये जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी palgharवासियांचे विविध प्रश्न जाणून घेतले. यावेळी Palghar bullet train, Mumbai Vadodara expressway, wadavanbandar अशा विविध विकास प्रकल्पाबाबत मच्छीमार, शेतकरी, आदिवासी, स्थानिक भूमिपुत्र यांनी जिल्ह्यातील विविध समस्यांचा पाढाच दानवे यांच्यासमोर वाचला. जनाधिकार तुमच्या हक्काचा जनता दरबार अशा आशयाने palgharच्या congress भवन सभागृहात आयोजित केलेल्या जनता दरबारात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नागरिकांचे विविध प्रश्न जाणून घेतले. या जनता दरबारासाठी palghar जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधून मोठ्या संख्येने नागरिक आपल्या समस्या घेऊन उपस्थित झाले होते. त्यामुळे शासनाच्या विकास प्रकल्पांमुळे सामान्य नागरिकांवर होत असलेल्या अन्यायाबाबत दानवे यांनी सरकारवर टीकेची झोड उठवली.
सर्वसामान्य माणसाचे दोन दोन चार चार पाच पाच वर्ष असणारे विषय मार्गी लागत नाही. साधं मुलांना डोमिसाईल सर्टिफिकेट प्रशासन लवकर देत नाही. ते शासन काय कामाचं? मुलांचे ॲडमिशन्स आहे ते सुद्धा देत नाही. राशनचे दुकानाचे प्रश्न आहे, भूसंपादन होऊन पाच पाच दहा दहा वर्ष झाले, भूसंपादनाचा मोबदला मिळत नाही, डिमार्केशन नीट होत नाही, डिव्हिजन होत नाही. मग जनता शासन आपल्या दारी जात असताना सरकार कोणाच्या दारात जातं? आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला शासनाच्या दारोदारी जावं लागतंय, तरी शासन यांना न्याय देऊ शकत.
तर मराठा आरक्षणाबाबत भारतीय जनता पार्टीची दुटप्पी भूमिका असल्याचा टोला लगावत जर छगन भुजबळ भाजपात गेले तर महाराष्ट्रात फार मोठे आश्चर्य घडेल असे मला वाटत नसल्याचे वक्तव्य दानवे यांनी केले.
छगन भुजबळांनी मराठा आरक्षणानंतर ओबीसीची भूमिका मांडली, त्यांनी त्यांच्या पद्धतीने भूमिका मांडली असेल, नो डाऊट, पण एक मनात संभ्रम होता की भारतीय जनता पार्टी छगन भुजबळांना उचकवून अशा पद्धतीने भूमिका मांडते, कारण भारतीय जनता पार्टी दुटप्पी पद्धतीने वागतच असते. एकीकडे मराठ्यांना चुचकारायचं आणि एकीकडे ओबीसींना छगन भुजबळांच्या मार्फत चुचकारायचं. आणि मला वाटत नाही जर छगन भुजबळ राष्ट्र भारतीय जनता पार्टीत गेले तर फार मोठं आश्चर्य महाराष्ट्रात घडेल असं मला वाटत नाही.
तसेच mahavikasaaghadiच्या जागा वाटपाची यादी लवकर प्रसिद्ध होईल असा विश्वास दानवे यांनी व्यक्त केला. तर palghar लोकसभेची जागा ठाकरे गटाचीच असून आगामी लोकसभा आमचाच उमेदवार लढवेल असा दावा दानवे यांनी palgharमध्ये केला.
एकंदरीत सत्ताधारी पक्षात सहभागी झालेल्या shivsena आणि राष्ट्रवादी congress मध्ये गटबाजी झाल्यानंतर राज्यातील परिस्थितीप्रमाणेच palghar जिल्ह्यातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची गणिते देखील बदलली आहेत. त्यात जिल्ह्यात येऊ घातलेल्या विविध विकास प्रकल्पांना सामान्य नागरिकांचा होत असलेल्या विरोधामुळे सत्ताधाऱ्यांप्रमाणेच विरोधी पक्षांनी देखील palghar जिल्ह्याकडे लक्ष केंद्रित केले आहे. मात्र या सर्वांचा फायदा राजकीय पक्षांसोबत येथील स्थानिक भूमिपुत्रांना व्हावा हीच अपेक्षा. loksparsh न्यूजसाठी मनोज सातवी, palghar.